हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरा पौर्णिमा. तर आज आहे सोमवार, त्यामुळे महादेवला वगैरे आलेले आहे. तर आमच्या गावामध्ये आहे कार्तिक स्वामीचं मंदिर. वर्षातून एकदाच पौर्णिमेला उघडलं जात असतं. सकाळच्या पारी काकडा वगैरे खूप काही असतं, पण त्यावेळेस काय आले नाही. आता वाजले आहे साडेनऊ. तर इथं आहे कार्तिक स्वामीची मूर्ती, इथं गणपतीची देवीची मूर्ती आहे. तिकडे हनुमाना शेजारी कार्तिक स्वामीची मूर्ती आहे. तिथे सर्व काही मूर्त्या वगैरे आहेत. तर मला माहिती नाही कशाच्या मूर्त्या वगैरे आहे, पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. पण काय सकाळच्या पारी आलेलं नाही. इथं बघू शकता मंदिरात सगळ्या मूर्त्या वगैरे आहेत. पहिल्यांदाच भेटलेल्या आहे, लग्नानंतर पहिल्यांदाच आलेली आहे मी. तिथे खोली हे दरवर्षी बंद असतं. हा दरवाजा आहे. इथं पूर्ण असं हे भारी बनवलेलं आहे, कलर वगैरे दिलेला आहे. मी ते बघू शकता, हे भारी दिसत आहे. पहिल्यांदाच बघत आहे हे सगळं सगळं पहिल्यांदाच. तिथं आहे खोली. खोलीमध्ये सुद्धा आतमध्ये अंधार आहे, पण मूर्त्या बघू शकता इथे खूप भारी वाटत आहे. वर्षातून एकदाच इथं कृष्णाचे आहे, वर्षातून एकदाच उघडलं जात असतं. ती आहे पूर्ण खोली बंद असते, पहिल्यांदाच आलेली आहे. योग आलेला आहे म्हणतात ना, एखाद्या वेळेस योग येत असतो. ते बघू शकता. तर बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते तुम्हाला सगळं काही. तर आजच्या दिवस तीन वाजता बंद आहे, आठ वाजता बंद केलं जात असतं, पण आज काय केलं नाही. तर बघू शकता कृष्णाची मूर्ती वगैरे आहे, तर बघू शकता. ती इकडे इथं पूर्ण अशा मूर्ती आहे, पहिल्यांदाच आलेली आहे. तर वरती काय काय माहिती नाही मला, नक्षीकाम वगैरे किती भारी आहे. इथे दरवाजा आहे, तर बघू शकता पूर्ण असं मंदिर वगैरे आहे. ते दरवाजा सुद्धा दरवर्षी बंद असतो, पण ह्या वर्षी चालू आहे. तिथं कार्तिक स्वामी हे दिवे वगैरे लावले जात असतात पहाटे चार वाजता आरती वगैरे, पण त्या आरती वगैरेला आली नव्हते मी. तिथं बघू शकता मूर्ती आहे नुसत्या. ते इथं पण आहे देऊळ आहे जुन्या काळातली, इथे पण आहे, पहिल्यांदाच बघत आहे. इकडे हनुमानाची मूर्ती वगैरे, तरी पूर्ण जुन्या काळातलं कोरलेलं असेल. इकडे बघू शकता नक्षीकाम वगैरे खूप भारी आहे. म्हणतात ना नशिबात असलं का सगळं मिळतं, म्हणजे योग आलेला आहे मला खूप वर्षांनी खूप वर्षांनी असं जायचं विचार होता की स्वामी म्हणजे कार्तिक स्वामीला जायचं. गावामध्ये मंदिर असं सुद्धा जाता येत नाही. तिथं बघू शकता जुन्या काळातली दगडं वगैरे आहे, सगळं पूर्ण कलर वगैरे दिलेला आहे यावर्षी. मंदिर आहे हे बघू शकता, नक्षीकाम वगैरे जुन्या काळातलं खूप भारी वाटत. तिथे दिवे लावलेले आहे, बाहेर मस्त असं फुलांचं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. पण सकाळ सकाळ काय आता आलेलं नाही, त्यामुळे मग तुमच्याशी शेअर करावे. पूर्ण भारी वाटत आहे. पाऊस झालेला आहे रात्री, त्यामुळे खूप भारी दिसत आहे. वातावरण पावसाचं आहे.
बघू शकता काय भारी दिसत आहे मंदिर वगैरे. वगैरे पडून झालेलं आहे, म्हणजे पाया वगैरे पडून तिथे बघू शकता कार्तिक स्वामीचं मंदिर. खूप वर्षातून योग आलेला आहे. आता चाललेले आहे मी घरी. तर बाहेरचं पण किती डेकोरेशन वगैरे दाखवते मी तुम्हाला. हो, वगैरे सर्व पायरी आहे या. डेकोरेशन वगैरे केलेलं आहे, पावसामुळे सगळं झालेलं आहे. फोटो काढू आपण, चला इकडे या. बाहेर उभ्या राहिली होत्या मी, दोन पाया वगैरे पडून घेतलं. बघ पट पाया, चल पड. गणपती इकडं इकडे घेऊ. पड पाया, पड तू पाया, आपण फोटो काढूया का आतमध्ये. बघ किती मूर्ती आहे भारी. इकडं बघा या फरताळांमध्ये पूर्ण अशी मूर्ती वगैरे आहे. बघ किती डोक्यालाच हात लावलाय. लय नीट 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 पाया पडते तू. हा, किती भारी. हे काय हो रतन तेन मला तर माहिती नाही. जुन्या काळाचं आहे ना नक्षीकाम म्हणते. पडा गाडीत किती वेळ उभे राहिले, आले असते पाठ तर. तिथं उभी राही फोटो काढ तुमचं. इकडे इकडे या ग. आरती पशी थांब. इकडे बघा माझ्याकडे, हात जोडा फक्त. हम्म. छान. हा दिवेन तेन पाट असतात बाई. आता आपण उशीर झाला, आता दहा वाजली, आज चाललो आता अकरा वाजता तर मंदिर आहे उघडं. तर चला मग. मग इकडून मस्त फुलांचा इकडून रस्ता आहे जायला आतमध्ये, इकडून बाहेर निघायला हा रस्ता- दरवाजा आहे. चला. श. पावसामुळं भारी वाटत आहे. चला चला, आता जायचं आहे.
मंदिरमध्ये जायचं पुढच्या पुढच्या.
चला चला. हे आहे जुनं मंदिर, लिमराज महाराजांचं म्हणतात.